हिवाळ्यामध्ये सध्या भाजी मार्केटमध्ये गेलं ना की मस्त रसरशीत भाज्या दिसतात आणि मग अनेक पदार्थ डोळ्यासमोर येतात. त्यातला सगळ्यांना आवडता म्हणजे व्हेज बिर्याणी होय. आणि व्हेज बिर्याणी म्हटली की सगळेजण एकदम खुश असतात आणि मुख्य वन डिश मील. एकदा झटपट व्हेज बिर्याणी केली आणि बरोबर दह्याचं रायतं दिलं की बस, दुसरं काहीही लागत नाही. आणि मुख्य म्हणजे मंडळी खुश होतात. आणि म्हणूनच आज आपण व्हेज बिर्याणी करताना किंवा कुठली बिर्याणी करताना काय काय आपण काळजी घेतली पाहिजे, काय काय चुका करायला नको, ही माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. चला तर मग आपण माहिती घ्यायला सुरुवात करूया. आता बिर्याणी म्हटलं की पहिली गोष्ट म्हणजे तांदूळ लागतो, हो की नाही? तांदूळ घेताना आपल्याला बिर्याणीचा लांब तांदूळ लागतो. आता लांब तांदूळ म्हटलं की आपल्याला बासमती आणि शेला तांदूळ या दोन प्रकारचे तांदूळ मिळतात. बासमती आणि शेला तांदूळातला फरक काय तो पहिल्यांदा आज मी तुम्हाला सांगणार आहे. बासमती तांदूळ असतात हे त्या मानाने पटकन शिजतात, त्यामुळे ते अर्धा तास भिजवले तरी चालतात. पण शेला तांदूळ असतात ते तुम्ही एक दीड तास जरी भिजवले तरी सुद्धा त्याचा भात मोकळा छान होतो. बासमती तांदूळ असतो याचा सुगंध जास्त असतो, तर शेला तांदूळाचा रंगही वेगळा असतो आणि सुगंध थोडासा कमी असतो. आता आपण तांदूळाबद्दल बघितलं. आता आपण बिर्याणीमध्ये मुख्य मसाले काय लागतात ते आपण बघणार आहोत. तर बिर्याणीची चव वाढण्याकरता काय काय मसाले लागतात ते आपण बघूयात. पहिली गोष्ट, बिर्याणीमध्ये तळलेला लालसर कांदा असतो ना, त्याला बरिष्टा म्हणतात. हा जो तळलेला कांदा आहे हा बिर्याणीचा प्राण आहे म्हणायला काही हरकत नाही. शिवाय बिर्याणी करता काय काय आपण भाज्या घेणार असतो त्या भाज्यांचे रंग तसे टिकवण्याकरता आपण त्या भाज्या काही भाज्या ब्लांच करून घ्याव्या लागतात किंवा चक्क त्या भाज्या तळून घेतल्या तर आपण बिर्याणी करताना त्या भाजीचा रंग तसाच छान टिकतो. खडे मसाले म्हटलं तर बिर्याणीमध्ये खडे मसाले कुठले वापरले जातात, तर खडे मसाल्यामध्ये तमालपत्र, लवंग, वेलदोडे, दालचिनी, मसाला वेलची हे मुख्य करून आपण खडा मसाला म्हणून त्याच्यात वापरतो. हल्ली बाजारात बिर्याणीचा मसाला सुद्धा मिळतो, तोही घातला तरी चालतो. समजा बिर्याणीचा मसाला नसेल तर हा खडा मसाला वापरून चिमूट चिमूट आपण दालचिनी आणि वेलदोड्याची पूड जर घातली तरी सुद्धा आपली बिर्याणी छान होते. बिर्याणी करताना पहिल्यांदा बिर्याणीचा भात आपल्याला शिजवून घ्यावा लागतो. तो जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के आपण शिजवावा लागतो, शंभर टक्के शिजवायचा नाही. आणि ज्यावेळेला आपण भात शिजवतो त्यावेळेला त्याच्यात एक तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे, एखादी मसाला वेलची, दोन चार वेलदोडे, दोन चार लवंगा, एखाद दुसरा मिऱ्याचा दाणा आणि मुख्य म्हणजे मीठ हे घालून तो जर भात शिजवला तर आपला भात अतिशय छान, चविष्ट आणि त्याला एक चांगल्या प्रकारचा स्वाद येतो. बिर्याणी करताना आणखीन एक गोष्ट घातली जाते ते म्हणजे दही. बिर्याणी जर आपण दही वापरणार असू तर ते आंबट नसावं, घुसळून वापरावं, म्हणजे बिर्याणीला चव चांगली येते आणि एक छान टेक्स्चर येतं. दह्याचा वापर आपण जर नॉनव्हेज बिर्याणी करणार असू तर त्याच्याकरता वापर जास्त केला जातो, कारण ज्यावेळेला नॉनव्हेज आपण मॅरिनेट करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये आपण दही घालतो म्हणून दही आपण जास्त घालतो. परंतु व्हेज बिर्याणी करताना मात्र दह्याचं प्रमाण एक दोन चमचे असावं. नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा त्याच्याऐवजी आपण क्रीम वापरू वापरू शकतो. आणि मुख्य म्हणजे टोमॅटो ब्लांच करून त्याची प्युरे जर आपण आपल्या मसाल्यामध्ये वापरली तरीसुद्धा व्हेज बिर्याणी छान होते. आपण मसाला करून झाला, भात शिजवून झाला, मग आपण लेअर बिर्याणीचे आपण करतो. नेहमी बिर्याणीचे लेअर असणं अत्यंत आवश्यक असतं. त्याच्याकरता जे आपण भांडं घेतो ते हंडी या स्वरूपात किंवा पसरट भांडं घ्यावं. नेहमी मोठं उभं असं भांडं घेऊ नये, त्यामुळे लेअर जरी आपण छान घातलेले असेल तरी काढताना मात्र ते लेअर येत नाहीत. पहिल्यांदा आपण ग्रेव्ही घालावी तयार केलेली, त्यावर भाताची लेअर घालावी, त्याच्यानंतर आपण तळलेले कांदे, थोडेसे पुदिना, धन्याची पावडर, बिर्याणी मसाला आपण घालणार असू तर तो बिर्याणी मसाला भुरभुरावा, पुन्हा ग्रेव्ही, पुन्हा भात, पुन्हा हा कोरडा मसाला सगळा टाकून मध्ये चार पाच पुदिन्याची पण पानं टाकायला विसरायचं नाही बरं का. प्रत्येक लेअरमध्ये पुदिन्याची पानं टाकावी. ग्रेव्हीमध्ये टाकण्यापेक्षा लेअरमध्ये जर पुदिन्याची पानं आपण टाकली तर त्याने छान वास येतो. दोन किंवा तीन लेअर फक्त होऊ द्याव्यात. वरती भाताची लेअर टाकल्यानंतर त्याच्यावर आपण हा तळलेला कांदा, तळलेले काजू, थोडीशी पुदिन्याची पानं छान घालावीत. वरनं तूप सोडावं किंवा केशराचं दूध घातलं तरी सुद्धा चालतं. आणि नंतर कणिक लावून बिर्याणीला छान दम द्यावा, म्हणजे ही दम बिर्याणी आपली चांगली होते. साधारण बिर्याणी करता आपल्याला जी जी आवश्यक माहिती ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. अजून आणखीन छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण बघू. आजची माहिती कशी वाटली ते तुम्ही मला नक्की सांगा. आणि मुख्य म्हणजे दम बिर्याणी क्ले पॉटमध्ये म्हणजेच मातीच्या भांड्यात कशी करायची हे जर तुम्हाला हवं असेल तर अभिप्रायांमध्ये नक्की कळवा. आपण नक्की करूयात. धन्यवाद.